नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज बघा मी आज एकटीच चालले घास कटिंग करायला. तर आज काय गवत घेतलं नाही, म्हणजे दोन दिवस झाले तसं गवत घेतच नाही, कारण की पाऊस झाला होता ना, तर सगळं गवत जे आहे ते ओलं, सगळे गोळे येतात चिखलाचे, त्याच्यामुळे गवत काही घेतलंच नाही, तर घासच कापू राहिलो. तर ते आज नाही आहे मला जोडी, कारण की ते गेले बैलगाडा बघायला. इथे आमच्या गोंदेगावच्या गावाच्या शेजारीच एक गाव आहे, गाव म्हणून, तिथं पाटी पाडलेली, तिथे आज बैलगाडा आहे, पहिल्यांदाच ठेवलं आहे. तर ते गेले तिथं बघायला. आपल्या एक गोऱ्याला काही नेलं नाही आहे, नुसते बघाय म्हणूनच गेले, गोऱ्याला नव्हतं नेलं. तर ते मला बोलले होते की थांब आप मी आल्यानंतरच पण दोघं जाऊ चारा काढायला. पण पावसाचं वातावरण झालं आणि ते यायचे आणि पाऊस पण यायचा, त्याच्यामुळं मग वल्ल होऊन जाऊ, कारण की ते आल्यावर काही एकटी येणार नाही, मला तर सोबत यावंच लागणार आहे. त्याच्यापेक्षा पावसा पाण्याचा आधीच चारा काढून नेईल बरं पडत. आता भीती वगैरे काही नाही वाटली. हे बघा दोन्ही बाजूनी, म्हणजे तिन्ही बाजूनी मका आहे, फक्त इकडच्या साईडनी सोयाबीन आहे बघा. नाहीतर मी येताना मकेतूनच आले. आणि हे बघा दोन दिवसापासून दोन दोन वाफे घास, इकडचा हे दोन वाफे आणि हे दोन वाफे, असे दोन दिवसापासून तेच नेतोय. त्या दिवशी मी दाखवणार होते पण माझा मोबाईल स्विच ऑफ झाला लगेच, चार्जिंग संपली दाखवताना. आणि काल बागेत होतो त्यामुळे बागेतला व्हिडिओ निघाला. आणि आज म्हटलं चला इकडचं दाखवू. तर घास वगैरे ना या इथपर्यंत चांगलं आहे बघा, दिसतोय तिथपर्यंत. तर हे बघा इकडचा एवढा जो घास आहे तो कुठं मुठं जे वाफे त्याच्यामध्ये भरपूर असं गवतच आहे, घास कमी गवत जास्त आहे. बाकीचा घास जो आहे तो निघूनच गेला इथून एवढा. इकडचा तो जो आहे तो बऱ्यापैकी आहे, चांगला आहे म्हणजे. आणि इकडचा हा पण कापावाच लागणार आहे, फक्त तो वा थोडेसे त्याचे हे जे आहे ते वाळून गेले. आणि तुम्हाला मी म्हटले होते ना इंडोनेशिया स्मार्ट नेपियर जे आहे ते आपलं खूप वाढले आणि ते जास्त साठले. हे बघ इकडच्या साईडने पण आणि इकडच्या साईडने पण, तरी एवढं आहे. त्याच्यामुळं मग हेच कापून नेत होते दो सकाळी सकाळी दोन दिवसापासून आता हेच कापून नेतं सकाळी. आणि आता संध्याकाळच्याला एक वजं घासाचं घेतलं की काम कंप्लीट होऊन जातं.
तर आज काही पाऊस वगैरे आला नाही, काल आला होता. खात टाकल्यानंतर संध्याकाळी तिसरा बारा मस्त पाऊस झाला. हे बघा अजून ओलं पण आहे. तर भारी पाऊस झाला. तर चला मी पहिले आता घास कट करून घेते. तर हे बघा घास कापून ठेवला, पण ते काही अजून आले नाही, येतीलच आता थोड्या वेळाने. आले की लगेच त्यांच्याबरोबर येऊन ओझं घेऊन जावं लागणार आहे, कारण की त्यांना उचलून द्यायला यावं लागतं. तर मी निघाले घरी. तर व्हिडिओ जर बघितलं तर आई म्हणाल तुला म्हटलं होतं ना एकटं जायचं नाही. आई म्हणजे माझी सासूबाई, तिला खूप काळजी असते की ही काय करते काय नाही. तर एक कमेंट होती की नुसते व्हिडिओज नका बनवू, कामाकडे पण लक्ष द्या. तर आमचे कामं करायला काही कोणी दुसरं येत नाही, आम्हालाच करावं लागतं. आणि आमचे व्हिडिओबद्दल माझ्या सासू सासऱ्यांना काही प्रॉब्लेम नाही, माझ्या आईवडिलांना काही प्रॉब्लेम नाही, तर तुम्हाला बाकीच्यांना काय प्रॉब्लेम आहे? बाकीच्यांना म्हणण्यापेक्षा ज्यांनी कमेंट केली त्यांच्यापुरता. तर म्हटलं पाऊस झाला आहे, सीताफळं वगैरे पिकले की नाही बघून यावं, कारण की पावसाने सीताफळ पिकतं आणि ते पिकलेलंच आहे. हे बघा इतकं मस्त आहे. तर दोन तीन दिवसापासून आहे ना मुलांना फोन केला होता, तेव्हा मुलं म्हणत होते आम्ही बाजारातून सीताफळ आणलं मम्मी खातोय. तर आई पण म्हणत होती की तिला आवडतं, पण देता येईना. बरं झालं झाडाचंच पिकलं. तर हे पिकलं पण किती सुंदर. पण मी घास कापून आले लगेच, मी म्हटलं चला झाडाला चेक तरी करून बघू, तर सापडलंच. तर दोन तीन दिवस झाले तसं मुलं मला चिडवत होते, आम्ही बाजारातून सीताफळं आणले मम्मी खातोय. तर आज व्हिडिओ बघून म्हणशील मम्मीला पण सापडलं सीताफळ. या झाडाला पण बघून घेते आहे की का. तसे याचे छोटे छोटे अजून, तिकडच्याचे ना खूप मोठे, इकडं नाही पिकलेले नसणारच, कारण की ते.